शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावरती येत आहेत. uddhav thackeray यांच्या दौऱ्याबाबत जिल्हाप्रमुख अमरसेन सावंत यांनी आज पत्रकार परिषद घेत माहिती दिली.
4 फेब्रुवारीला 12:30 ते 1 पर्यंत RSN या ठिकाणी सावंतवाडीहून येणार आहेत आणि ते आल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातून 1200, साधारण 1200च्या आसपास मोटरसायकलची रॅली जिजामाता चौकापर्यंत येणार. त्याचप्रमाणे संपूर्ण तालुक्यातून महिला फोर व्हीलरच्या माध्यमातून महिला या ठिकाणी येणार आहेत आणि उद्धव साहेबांच्या या ठिकाणी स्वागत होणार आहे. आणि हे स्वागत झाल्यानंतर उद्धव साहेबांच्या हस्ते आमदार वैभव नाईक यांच्या आमदार निधीतून ज्या दिव्यांगांसाठी जे बाईक दिलेले आहेत त्याचं या ठिकाणी लोकार्पण उद्धव साहेबांच्या हस्ते होणार आहे आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर उद्धव साहेब मालवणकडे जाणार.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती केलेल्या टीकेला शिवसेना ठाकरे गटाचे सिंधुदुर्ग जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी प्रत्युत्तर दिले. पाहूयात नेमकं काय म्हणाले संजय पडते.
मुळात केसरकर तुझं मतदारसंघ आहे, सावंतवाडी मतदारसंघामध्ये केसरकर गेली 15 वर्ष त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे. गेले 10 वर्ष, 7.5 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी त्या मतदारसंघात काम केलं. मी आपण सांगू इच्छितो, उद्धवसाहेब ठाकरेंनी काय दिलं ही त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला माहिती आहे. त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये मेडिकलचे कॉलेज आलं, हे कोणामुळे आलं, कोणी आणलं, या जनतेला सिंधुदुर्गाच्या ज्ञात आहे. एवढे वर्ष विमानतळ उद्घाटन होत नव्हती, ती सुद्धा कोणाच्या कारकिर्दीत उद्घाटन झालं आहे हे सुद्धा जनतेला ज्ञात आहे. त्यामुळे आता केसरकर जे बोलतायत, खोटं बोलतायत पण रेटून बोलतायत, पण त्यावेळी काय सांगत होते आणि आता काय बोलतायत, सावंतवाडी मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे, ते उद्याच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या काय आहे ते दाखवून देतील.
खासदारकीची निवडणूक तोंडावरती आली असताना अद्याप भाजपचा उमेदवार ठरत नाही, त्यामुळे खासदार विनायक राऊत हॅट्रिक करतील असा दावाही यावेळेला ठाकरे गटाचे सिंधुदुर्गचे जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी केलाय. तर भाजपवरती देखील त्यांनी सडकून टीका केली. पाहूयात नेमकं काय म्हणाले संजय पडते.
आता राणे स्वतःच म्हणतायत की आपण लोकसभा लढवणार नाही आहे म्हणून, त्यांचे पुत्र पण म्हणतायत की लोकसभा लढवणार नाही म्हणून. मग निश्चित उमेदवार कोण आहे हे अजून ठरत नाही. 2 महिने झाले, 2 महिन्यावर काही इलेक्शन येऊन पडलेलं आहे. मग मला सांगा, 2 महिन्यावर जर इलेक्शन येऊन पडलेलं असताना अजून उमेदवार ठरत नाही, ह्याच्यात आपण ओळखून जावं.
याचा फायदा नक्कीच खासदार विनायक राऊत यांना होईल का?
निश्चित होणार आहे, निश्चित. महाविकास आघाडी ही संबंध महाराष्ट्रामध्ये होते, इंडिया आघाडी होते. निश्चित या मतदारसंघामध्ये विनायक राऊत यांना त्यांचा निश्चित फायदा होईल.